म्हणले तीन टर्म झाल्या तर आम्हाला अजून आमदारकी कळली नाही आणि याला महिन्यात कळायला लागली. आता तुम्ही म्हणताय त्याला मी काय करू? माझी काय चूक आहे त्याचं कळत नाही. बरं मला सांगा, मला निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी, निवडून दिल्यानंतर पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो. आणि मग प्रामाणिकपणे तिथं वेळ दिला, बोललो. मला सांगा, तालुका अध्यक्ष पदाची संधी माझ्या तिथल्या हाजरीमुळं, मी तिथं पार्टिसिपेट केल्यामुळेच मिळाली. मग ही संधी माढा तालुक्याच्या आमदाराला मिळाली होती का आधी कधी? बरं, तालुका अध्यक्ष असतं ही किती जणांना माहित झालं मी झाल्यावरच. आणि मग संधी कधी मिळते? काम केल्यानंतर मिळते. काम नाही केल्यावर तीन वर्ष काय? बरं माझं म्हणणं काय माहित आहे का, माझी तीन टर्म झाल्यावर मला कळतं का नाही बघू घे. आता कशाला गडबड करायची आहे? बर मूळ मुद्दा काय माहित आहे यांचा, यांनी एक स्वाभिमानी परिवार तयार केला माढा तालुक्यात. स्वाभिमानी परिवाराच्या नावावर कर्ज काढली, पैसे गोळा केलं आणि खाजगी कारखाना काढला, ती विकला आणि पुन्हा करमाळा तालुक्यातल्या जाऊन निवडणूक म्हणते मी चालवतो, मी विकलाय आणि मी नीट चालवतो, आणि इथे येऊन विठ्ठलवर बोलते ती. आता सगळं जर काढलं तर काय पंचायत म्हणू?